सह्याद्रीच्या पर्वतरांगांत एक नवा सूर गुंजत होता. तो होता स्वराज्याच्या पुढील पर्वाचा. तोरणा जिंकल्यानंतर शिवराय आता शोधत होते एक गड, स्वप्न पूर्णत्वाकडे नेणारा गड, आणि तो होता मुरुंबदेव. शिवरायांच्या मनात एक स्पष्ट विचार होता. स्वराज्य घडवायचं तर हवे आहे असं ठिकाण, जिथून आपण न्याय देऊ, संरक्षण करू आणि दुश्मनांच्या मनात भीती निर्माण करू. मुरुंबदेव खडकांनी व्यापलेला, उंचावर वसलेला, प्राचीन परंतु सामरिक दृष्टिकोनातून परिपूर्ण. शिवराय म्हणाले, हा गड आपला झाला की स्वराज्याचा पाया घडेल. तेव्हा मावळ्यांना बोलावण्यात आलं. नकाशे उघडले गेले, दिशा ठरवली गेली. गडावर आदिलशाहीचा एक फौजदार पठाण तैनात होता, गर्विष्ठ परंतु निष्काळजी. रात्र झाली. शिवराय आणि मावळे जंगलात उतरले. प्रत्येक चरणात होता संयम, प्रत्येक नजरेत होता निर्धार. मागच्या वाटेने गडावर चढू लागले. तलवारी कमरेला लावलेल्या. मनात फक्त एकच शब्द, राजगड. शत्रूंची नजर चुकवून शिवरायांच्या एका इशाऱ्यावर मावळ्यांनी एकदम धाव घेतली. जय भवानी, जय शिवाजी घोषणांनी गड दणाणला. लढाई झाली ती आक्रमक पण शिस्तबद्ध. शिवराय स्वतः युद्धभूमीवर तलवार चालवत होते. त्यांची ती एक नजरच दुश्मनाच्या मनात भीती निर्माण करत होती. पठाण फौजदार घाबरून ओरडला, कोण आहे हा शिवाजी? शिवराय शांतपणे पुढे सरकले आणि म्हणाले, मी एक मावळा, पण माझ्या मागे उभा आहे हिंदवी स्वराज्य. पहाट होत आली. गड मावळ्यांच्या ताब्यात होता. शत्रू मागे हटला होता आणि भगवा झेंडा गगनावर उंच फडकत होता. शिवराय त्या झेंड्याकडे पाहून म्हणाले, हा गड आता मुरुंबदेव नाही, हा गड आहे राजगड, स्वराज्याचं सिंहासन. गडाप बांधण्यात आला राजदरबार, पद्मावती माची, संजीवनी माची, सुवेळा माची. तांत्रिक दृष्टिकोनातून उत्कृष्ट नियोजन. गुप्तचर व्यवस्था इथूनच सुरू झाली. जनतेच्या अडचणींवर उपाय सुचवले गेले. स्वराज्याचं स्वप्न आता मूर्त स्वरूपात उभं राहत होतं. जिजाऊ गडावर आल्या. शिवरायांना पाहून त्यांच्या डोळ्यांतून पाणी आलं, अभिमानाचं. शिवबा, तू फक्त किल्ला नाही जिंकलास, तू लोकांच्या मन जिंकली." शिवराय नम्रपणे हसले आणि म्हणाले, "हे स्वराज्य आई, तुझ्या संस्कारांचं फलित आहे." राजगड हा गड नव्हता, तो होता एक युग, एक प्रेरणा, एक विश्वास. शिवरायांसाठी तो सिंहासन होता, जनतेसाठी तो आधार होता आणि इतिहासासाठी तो एक अमर अध्याय. जय भवानी, जय शिवाजी!